निविदा प्रक्रियेच्या माध्यमातून या क्लासेसची निवड केली जाते आणि काही क्लास चालक हे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आमिष दाखवतात आणि कोट्यवधी रुपयाचा मलिदा त्या ठिकाणी लाटतात आणि त्यावर सभापतीमध्ये पर्याय म्हणून स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी संनियंत्रण समिती जी आहे तिने एक कॅप लागू केला आणि दोनशे विद्यार्थी संख्येचं समान धोरण आणलं. परंतु सभापती महोदय, त्यामधनं सगळ्या क्लास चालकांना न्याय मिळेल अशा प्रकारची आणि समान संधी मिळेल किंवा मोनोपोली रद्द होईल अशा प्रकारची अपेक्षा होती. परंतु काही क्लासेस चालकांनी शक्कल लढवली की एकाच क्लासच्या विविध जिल्ह्यात शाखा अनेक काढल्या आणि त्याच्यामुळे या धोरणाचा पूर्णपणे मंत्री महोदय त्या ठिकाणी फज्जा उडालेला आहे. सभापती महोदय, हा काही स्वायत्त संस्थांकडून राबवण्यात येणारा कार्यक्रम जो आहे पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम, हा लाखभर रुपयाने तर कोट्यवधी रुपयाचा या ठिकाणी व्यवहार यामध्ये होत असतो. फेक I D वगैरे संदर्भात सन्माननीय डावखरे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि सभापती महोदय, केंद्र सरकारनं डिजिटल प्रशिक्षण ही संकल्पना राबवली आणि त्याला प्रतिसादही चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. आणि मग जर आपण अशा प्रकारची जर डिजिटल संकल्पना राबवली तर गैरव्यवहारही कमी होईल, योग्य पद्धतीनं प्रशिक्षण होईल. तर सभापती महोदय, माझा प्रश्न पर्टिक्युलर हा आहे की या सगळ्या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून ज्या स्पर्धा परीक्षा मोठ्या प्रमाणावर होतात आणि गैरव्यवहार होतात त्यासाठी आपण या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी एस I T समिती नेमणार का?
प्रश्न.
आणि या योजनेतील अंमलबजावणी, त्रुटी, गैरव्यवहार किंवा मुलांना होणारा फायदा, मुलांची पात्रता, वयोमर्यादा निश्चित करणं, मानवी हस्तक्षेप कमी करणं, डिजिटल प्रशिक्षण देणं याचा एक सर्वकष असा अभ्यास करण्यासाठी व उपाययोजना सुचव सुचवण्यासाठी सरकार मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली या सगळ्याचा विचार करणारी समिती नेमेल का?
नाही, पूर्वीच मी सांगितलं की यामध्ये आमचा उच्चस्तरीय अधिकारी एक समिती आम्ही गठीत करतोय. पण पण प- मुख्य सचिव स- खातं हे आमचं तसं सक्षम आहे, म्हणून आता आम्हाला पुन्हा मुख्य सचिव मग मुख्यमंत्र्याच्या असं करण्यापेक्षा ज्या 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 मुख्य आम्ही आमच्या माझ्याच माझ्याच आद्य माझ्याच
मला असं वाटतं
त्याच खात्या त्याच खात्यावर आरोप केलेले आहे, भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहे, संगनमताचे आरोप केलेले आहे, मग त्याच खात्याच्या अधिकाऱ्याकडनं
अहो अधिक एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, एक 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 लक्षात घ्या, या ठिकाणी जी चौकशी करायची आहे आता तुम्हाला तुमचा पर्टिक्युलर एक तर आम्हाला विद्यार्थ्यांच्या कोणत्याही तक्रारी प्राप्त नाहीत.
जागेवर बसा जरा. मंत्री महोदय उत्तर देत, आपण जागेवर बसा.
आता आता आता
उत्तर उत्तर पूर्ण होऊ द्या, प्रश्न सुरू आहे, आपण जरा जागेवर बसा, आपण जागेवर बसा जरा, उत्तर देत आहेत आपण जाग.
एसआयटी एसआयटी नेमणार का हा प्रश्न आहे.
मंत्री महोदयांनी या अगोदरच सांगितलं आहे की समिती गठीत करतो, परंतु आता प्रवीण दरेकरांनी जो प्रश्न उपस्थित केला त्या अनुषंगाने उत्तर देतात, आपण जरा ऐकायची भूमिका ठेवा, जरा जागेवर बसा,
आणि आम्ही
त्याची त्याची सभा सभापती महोदय सभापती महोदय
आपण जरा
सभा सभा सभापती महोदय सभा सभापती महोदय
मंत्री महोदय उत्तर देतात, आपण जरा खाली बसा ना, आपण जरा बसून घ्या.
नाही दिलेलं नाही तुम्ही.
या प्रश्नाच्या हा
सभापती महोदय सभापती महोदय एक सेकंद एक सेकंद. याच्यामध्ये धोरण ठरवण्यासाठी आम्ही एक पहिलेच समिती गठीत केलेली आहे. समितीमध्ये कोण कोण आहेत? अतिरिक्त मुख्य सचिव वित्त हे अध्यक्ष आहेत, अतिरिक्त मुख्य सचिव नियोजन हे सदस्य आहेत, अतिरिक्त मुख्य सचिव बहुजन कल्याण समितीचे सदस्य आहेत, सचिव आदिवासी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव ते सदस्य आहेत, प्रधान सचिव उच्च व तंत्र शिक्षण हे सचिव सदस्य आहेत, प्रधान सचिव अल्पसंख्याक हे सचिव सदस्य आहेत, प्रधान सचिव सामाजिक न्याय हे सदस्य आहेत, सचिव आहेत सदस्य आहेत. एवढी एक समिती आम्ही केलेली आहे. एक लक्षात घ्या, यामध्ये कोणीही आता जसं pravin darekar साहेबांनी सांगितलं की एक मला हे महत्वाचं वाटतं की या प्रश्नाचं जर आपल्याला निराकरण जर करायचं असेल तर ते योग्य मार्गाने गेलं पाहिजे. आता मी हे सुद्धा आम्हाला मान्य आहे या या गोष्टी एक एक सेकंद एक सेकंद
ठीक आहे, समिती आपण गठीत, आपल्या समाधान झालेलं आहे, आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. अतिरिक्त अतिरिक्त मुख्य सचिवाच्या अध्यक्ष मंत्री महोदय,
डावखरेंनी जी काही मागणी केलेली आहे, सभापती महोदय
आपल्याला सूचना आपल्याला सूचना आपल्याला सूचना द्यायच्या सांगितलेल्या आहेत त्यांनी, आपल्या सूचना द्या ना,
सभापती सभापती महोदय मी मी पूर्वीच मी पूर्वीच मी एक एक डावखरे डावखरे एक एक सेकंद.
बोलतायत ना, त्यांचं संपू दे.
एक विद्यार्थ्यांचा प्रतिनिधी घ्या आणि आमचे निरंजन डावखरे साहेब यांना ते आपल्या विधी सभागृहाच्या वतीने प्रतिनिधी घ्या अशी विनंती आहे. आणि घोटाळ्याच्या चौकशीची एस आय टी नेमा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.